दुकानाच्या काउंटरवरून चुकून पुस्तके खाली पडल्यानं एका 8 वर्षाच्या मुलाला दुकान मालकानं बेदम मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पालकांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित दुकान चालकाविरोधामध्ये अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तुझं नाव काय बाळा?
यशराज.
बरं, काय झालं?
मी तिच्यासोबत मॅथची वही घ्यायला गेलो तर पण बघ पेनचं पॅकेट पडलं माझ्याकडनं. मी उचलायला गेलं तर मला मारलं, टेबलाच्या खाली मारणं चालू केलं. मी घरी पळायला नाही पाहिजे म्हणून मला दोरीने बांधलं आणि पाठीवर चपलांनी मारलं. दोरी मला पंख्याने बांधायला काढली. पाठीवर गालावर चप्पल बुटाने मारलं मला, गालावर चप्पल ठेवली.
वडिलांनी मुलाला सोबत घेऊन दुकानदार यांना विचारण्यास गेले असता त्यांना सुद्धा संशयित आरोपी जमादार रहिमन अन्सारी आणि बशीर जमादार अन्सारी यांनी मारहाण केली आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेनं सिडको परिसरामध्ये संताप व्यक्त केला जात असून संशयितांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुलाच्या पालकांनी केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.
तुमचं नाव काय?
अभिजित ईश्वर पाटील.
हां, काय प्रकार घडला?
हां, लकी जनरल स्टोअरमध्ये ना माझा मुलगा नोटबुक घ्यायला गेला असता, नोटबुक घ्यायला गेला असताना त्याच्याकडनं काहीतरी वस्तू पडल्या त्या दुकानामधून. दुकानामधून वस्तू पडल्यानंतर ती उचलायला गेला तो आणि ठेवायला गेला तर त्यांनी इतकं मारहाण केली माझ्या मुलाला. तो मनुष्य होता 60 वर्षाचा प्लस आणि त्याचा मुलगा होता 35 प्लस. तर त्यांनी एवढं मारलं, एवढं मारलं, आता बुक्क्याने त्याला हाणलं, चपलाने बुटाने हाणलं आणि खाली लोळच तो मारलं त्याला. आजूबाजूच्या लोकांनी त्याला सोडवलं तेव्हा त्यांनी ते बंद केलं. आणि आम्ही जा विचारायला गेले असता माझ्यावर पण त्यांनी हल्ला केला. 4-5 जण होते ते आणि 4-5 जणांनी मिळून त्यांनी हल्ला केला आणि ते कोणालाच मानत नाही ते. आणि याच्या अगोदरही त्यांच्या 3 केसेस झालेले आहेत, 3 मॅटर त्यांच्या ऑलरेडी गल्लीमध्ये झालेले आहेत.
बरं, या संदर्भात तुम्ही तक्रार नोंदवली पोलीस स्टेशनला?
या संदर्भात अंबड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंदवली आहे. त्यांनी तक्रार नोंदवून घेतलेली आहे.
काय प्रकार घडला ते?
काल संध्याकाळी माझा मुलगा वही घेण्यासाठी दुकानात गेला होता. दुकानात नाव आहे लकी प्रोव्हिजन. तिथे तो गेला असता त्याला त्याच्याकडनं काहीतरी वस्तू त्याच्याकडनं खाली पडली आणि पडली असताना तो उचलून तो वरती ठेवायला गेला दुकानामध्ये. त्या माणसाने त्याला असं वाटलं की हा उचलतोय का किंवा काही बुवा असं, तर त्याला खूप मारहाण केली. पार डोक्याला पाठीला चपलांनी बुटाने मारलेले, फार रक्त गोठले अंगाचं सगळं त्याचं. माझ्या मुलाला जर कमी जास्त झाला असं.